Anees7 Newsमध्ये आपलं स्वागत. विद्यापीठ पाठशालाच्या वतीने इतिहास सातवी ते 12वीच्या विद्यार्थीकरिता शैक्षणिक मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हिंगोली शहरातील महावीर भवन इथे दिनांक 7 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता विद्यापीठ पाठशाळाच्या वतीने इतिहास सातवी ते 12वीच्या विद्यार्थीकरिता शैक्षणिक मार्गदर्शन कार्यक्रमचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन राहुल गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रपती आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त पंडित अवचार, ITT engineering मुंबईचे उपाध्यक्ष चंद्रकांत सोळंके, ॲडव्होकेट मनीष साकळे, गजेंद्र बियानी, अनिल कुमार भारुका, कुलदीप मास्टर, गोवर्धन वीरकुमार अण्णा, प्राचार्य नितीन पांडुरंग अवचार इत्यादीची यावेळी उपस्थित होती. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक निकुंज अग्रवाल यांनी केले. यावेळी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी महावीर भवनमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्व स्तरावर परिश्रम घ्यावे, जेणेकरून अपयश आपल्या जवळही येणार नाही. त्यासाठी विद्यार्थ्यांनी वाचन, लेखन यावर भर घ्यावा. तसेच आपल्या ज्या क्षेत्रात यश संपादित करायचे आहे त्या क्षेत्रात संपूर्ण ज्ञान आपल्याला मिळायला पाहिजे. यासाठी आवश्यक ती माहिती संकलित करून त्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे, जेणेकरून आपले आणि आपल्या कुटुंबाचे नाव उज्ज्वल होईल. फिजिक्सवाला याच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रम यशस्वी कर.